आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
कात्रज कोंढवा रोडवरील जलवाहिनी फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया. कात्रज कोंढवा रोडचे विस्तारीकरणाचं काम सुरू असताना शिवपार्वती मंगल कार्यालयासमोर गोकुळनगर इथं जलवाहिनी फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेलंय. रस्त्याचे विस्तारीकरण काम गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असून सध्या हे काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. त्यात आता जलवाहिनी फुटल्याने पाण्याचा अपव्यय होण्याची समस्या समोर आली आहे. जलवाहिनी फुटल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावर वाहून जात आहे. नागरिकांनी याबद्दल तीव्र संताप व्यक्त केला असून प्रशासनाच्या निष्काळजीपणाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. नागरिकांच्या मते जलवाहिनीची योग्य देखभाल नसल्याने आणि कामात होत असलेल्या विलंबामुळे पाणी वाया जाण्याच्या समस्या वारंवार उद्भवत आहेत. रस्त्याच्या कामामुळे आधीच नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे. त्यात पाण्याचा अपव्यय होणं म्हणजे अधिक त्रासदायक ठरू शकतं. प्रशासनाने या समस्येकडे तातडीनं लक्ष देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.